हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर या इथे सकाळचे वाजलेले आहेत 5:30 आणि तारीखसुद्धा तुम्हाला समजलीच असेल. तर हा व्हिडिओ आहे 1 मेचा, ज्या दिवशी आमच्या इथे यात्रेचा दुसरा दिवस होता. तर सकाळी लवकर उठून जे ओटा चुलीपुढचं जेवढं आहे अंगण ते पाणी मारून धुवून घेतलं होतं. त्यानंतरनं सकाळी लवकरच आम्हाला असा मेसेज आला होता की लाईट ही सकाळी 7 वाजता जाणार, ते डायरेक्ट रात्री 7लाच येणार. त्यामुळे पहिली घाई चालू होती ती म्हणजेच वाटण करून घ्यायची. तर यात्रेचं नियोजन असं अचानक झालं, त्याच्यामुळे आम्ही आधी काहीच तयारी करून नव्हती ठेवली, फक्त सामान तेवढं आणून ठेवलं होतं. पण माहीत नव्हतं की यात्रा एवढी मोठी करायची. रात्री ठरलं आणि दुसऱ्या दिवशी मग सकाळपासूनच त्याची तयारी चालू झाली. तर प्रत्येकजण घरातला जे जे हाताला काम येईल ते ते करून घेत होतं. तर लाईट जोपर्यंत होती तोपर्यंत या इथे मी वाटणाचं काम करून घेतलं, कारण की मेन ते काम आहे. नंतरनं पाटा वरंटावर वाटणं एवढं शक्य नव्हतं. या इथे सकाळी देवपूजासुद्धा करून झाली आणि मस्तपैकी जी मोगऱ्याची फुलं आहेत तीसुद्धा देवाला वाहिली होती. तर लाईट जाणार यामुळे आम्ही सकाळी 7 वाजताच एवढं सगळं धुणं धुवून घेतलं होतं. आणि त्यानंतरनं जे जास्तीचं पाणी आहे स्वयंपाकाला लागणारं ते सुद्धा भरून ठेवलं. अजून साईची आंघोळ तरी बाकी होती. साईची आंघोळ वगैरे आवरल्यानंतरनं या इथे मी लगेच वाटण करून घेतलं. जरी स्वयंपाक दुपारी करायचा होता तरी पण वाटणाचं काम हे मेन होतं, कारण की एवढं वाटण पाटा वरंट्यावर त्या म्हटल्या होत्या मी वाटते, पण एवढं शक्य नव्हतं, त्याच्यामुळे पटपट वाटण असं वाटून घेतलं. आणि अगदी सरपणसुद्धा आम्ही सकाळीच आणलं होतं. त्यानंतरनं बकरं वगैरे कापल्यानंतरनं जी जिगरी असते तीसुद्धा गरम पाण्याने अशी स्वच्छ धुवून घेतली. आता यात्रा म्हटलं की बरेचसे पाहुणे येतात, तर प्रत्येकजण आपापली कामं तर करतच असतात. तर शाकाहारीसुद्धा जेवण करून घ्यायचं होतं. घरातली तर बाकीची सगळी कामं आवरली होती, पण जे मेन काम होतं ते म्हणजेच मटण शिजायला घालायचं, कारण की त्याला भरपूर असा उशीर लागतो. तर मस्त आम्ही बाहेर अशी दगडा चूल केली होती आणि त्या चुलीवरच मटण शिजायला घातलं होतं. तर हे बकरं एक कापलं होतं आम्ही आणि त्यानंतरनं म्हणजे दुसरं पण होतं तर त्यातलं अर्धं घेतलं, म्हणजे छोटे छोटे बकरे होते. तर हे मटण जवळजवळ 14 ते 15 किलो पडलं असेल. आणि आता या इथे नॉनव्हेज जे खातात न खातात तो ज्यांचा ज्यांचा प्रश्न असतो. आणि यात्रा म्हटलं की नॉनव्हेज हे जेवण होतंच आणि खास करून यात्रेला बकरे हे कापले जातात. तर जे व्हेजिटेरियन आहेत प्युअर, तर त्यांनी हा व्हिडिओ स्किप केला तरीसुद्धा चालेल.
तर मम्मी आली होती तर पूर्ण शाकाहारी जेवणाचं कॉन्ट्रॅक्ट तिच्याजवळ होतं, कारण की मला वरची भरपूर अशी कामे होती. आणि आता लेकीच्या घरी आलं तर की मम्मीला पण तसं बसूशी वाटत नाही, तर तीसुद्धा काम करू लागत होती आणि मी सुद्धा बाकीचं काम करत होते. पण हा व्हिडिओ माझा जो बहिणीचा मुलगा आलता त्याने घेतला, कारण की मला वरची बरीचशी कामे होती. अगदी आमची ते जे पाहुणे आले ते सुद्धा काम करू लागले, म्हणजे माझा भाऊ असेल किंवा बहिणीची मुलं, त्यांनीसुद्धा खूप मला हेल्प केली, म्हणजे व्हिडिओ काढायला तरी हेल्प केली. त्यानंतरनं भाऊ आलता, तो मिस्टरांना भाजी बनवण्यासाठी हेल्प करू लागत होता. तर आता मी एडिट करताना तुम्हाला असे वेगवेगळे आवाज येतील, तर साई माझ्यापाशीच असतो, त्याच्यामुळे त्याचा आवाज हा मध्ये मध्ये येतच असतो. त्यानंतर ना दुसरीकडे चूल पेटवून भाकरीसाठी चूलसुद्धा पेटवायची होती, कारण की पाहुणे यायला सुरुवात झाली होती. आणि यात्रा म्हटलं की पाहुणे दुपारपासूनच यायला सुरुवात होते आणि मग ते रात्री 12-12:30पर्यंत तरी जेवण वगैरे चालूच राहतं. तर मी मम्मीला आतमध्ये थोडीशी मदत केल्यानंतर ना पुन्हा बाहेर आले होते थोडीफार मदत करायला. तर प्रत्येकजण आपापल्याला जमेल असं काम करत होते आणि मिस्टर माझे नॉनव्हेज बनवण्यात एक्सपर्ट आहेत, तर ही भाजी त्यांनीच बनवली होती. आणि लहान मुलांना घरी पाहुणे आले की मज्जाही वाटते. जे बहिणीची मुलं किंवा बहिणी वगैरे आल्या होत्या त्यांना साई हा रानात घेऊन गेलता, त्यांना तिथे कैरीची वगैरे झाडं त्यांनी दाखवून आणली आणि त्याच्या हातात सुद्धा कैरीच दिसली, तो कैरी खात होता. तर या इथे एकीकडे भाजी उकळस्तोवर भाकरीसुद्धा करायचं काम चालू होतं. फ्राय हे तिखट करायचं होतं, परंतु तितकासा टाईम झालाच नाही, त्याच्यामुळे फ्राय तसंच ठेवलं आणि पातळ भाजी अशी करून घेतली. त्यानंतर ना घरातला सुद्धा स्वयंपाक तुम्हाला दाखवते. वाटाण्याची भाजी शिजत होती, बाकीचं शाकाहारीचा पण पूर्ण स्वयंपाक झाला होता आणि त्यानंतर मी माझं आवरून घेतलं, कारण की पाहुणे यायचे म्हटलं की आपण व्यवस्थित असणं हे गरजेचंच असतं. रोजचा आपला कसं का अवतार असाना, असं नाही की रोज आवरत नाही, पण रोज आवरलं तरी आपली जी कामे असतात रोजची ती चालूच असतात. आणि पाहुणे येणाऱ्या म्हटलं की जरा व्यवस्थित हे राहावंच लागतं. आता प्रत्येकाचंच तसंच असतं, मी या इथे माझं उदाहरण देत नाही. तर या इथे एकीकडेच गरम गरम अशा चुलीवरच्या भाकरीसुद्धा चालू होत्या आणि दुसरीकडे तुम्ही पाहू शकता इतकी छान तर्री अशी भाजीला आली होती की त्यानंतरनं भाकरीचं सुद्धा चालू होतं. आणि हे जे आळणी होतं मटण ते तसंच आम्ही ठेवलं होतं, म्हणजे सुक्कच होतं ते वाढण्यासाठी. तर शाकाहारी पण ताट केलं होतं, त्यानंतर ना मांसाहारीसुद्धा ताट केलं होतं. मांसाहारीचं पूर्ण जेवण हे बाहेर होतं आणि शाकाहारीचं आपलं किचनमध्ये. तर दुपारी ही पहिली पंगत आपली जेवायला बसली होती, कारण की दुपारपासूनच पाहुणे यायला सुरुवात झाली. आणि पाहुणे यायचे म्हटलं की सरबत चहा हा चालूच असतो. तर या इथे मी पाहुणे आलते तर ऊन पण सुद्धा भरपूर झालं होतं, तर त्यांच्यासाठी सरबत करत होते. त्यानंतर पुन्हा चहाचा टाईम झाला 5-6 वाजता, पुन्हा चहा करायला मी ठेवला. तर अशी ही दिवसभराची आपली कामे चालूच होती. आता माणसं भरपूर असल्यामुळे पाहुणे रावळे, त्याच्यामुळे मी ही यूज अँड थ्रोचेच कप काढले होते, कारण की काचेचे कप पण तितकेसे नव्हते. तर बरेच दिवसातून सगळे आलते, त्याच्यामुळे बाहेर असे गप्पा टप्पा करत बसले होते. आणि साईलाही धिंगाणा घालायला खूप आवडतो, तर तो त्या मुलांसोबत धिंगाणा घालत बसला होता. आणि बाकीकडे मग अंगणात पाणी मारायचं चालू होतं, कारण की त्या दिवशी भरपूर असं वारं सुटलं होतं. त्यानंतर ना संध्याकाळी मम्मीने पुन्हा चपात्या करायला सुरुवात केली, कारण की संध्याकाळीसुद्धा भरपूर असे शाकाहारी लोक होते. तर जे येईल ते काम करत होतं. माझ्या आत्याची सून आली, तिने सुद्धा मला कांदा वगैरे कापण्यात हे करण्यात मदत केली. तसेच बाहेरसुद्धा पुन्हा पंक्ती अशा चालूच होत्या. वाढायचं काम माझ्याकडे आणि मिस्टरांकडे होतं. त्यात मध्येच लाईटीचा गोंधळ, लाईट यायची जायची. तर सगळ्यांची जेवणंसुद्धा चालू होती आणि सोबतच जेव्हा भात कमी पडेल त्यावेळेस भात लावायचं सुद्धा चालू होतं, कारण की आम्ही एकदम भात काही केला नव्हता. जसा कमी पडेल तसं तसं लावत होतो. तर बाहेर सगळ्यांची जेवणं झाल्यावर मस्तपैकी सगळे गप्पा मारत बसले होते. पण घरात जेवणं चालू होती, तर त्यांच्यासाठी वाढायचं कामसुद्धा माझं चालूच होतं. तर या इथे 10 वाजले आता. सगळ्यांची जेवणं चालू झाली होती. आम्ही घरच्याच दोघी तिघी जेवायचं राहिलो होतो, तर आम्ही जेवण घेतलं. परंतु त्याच्यानंतरनं सुद्धा पाहुणे काही जेवायचे यायचे होते. तर 10 वाजता आम्ही जेवण केल्यानंतर पुन्हा पाहुणे आले आणि जर कोणी पहिल्यांदा नवीनच आलं तर आपण त्यांची ओटी भरतो. तर या इथे रात्रीचे 11 वाजून गेले होते आणि त्यांची ओटी वगैरे भरल्यानंतर सगळेजण जो वाडीत कार्यक्रम होता ऑर्केस्ट्राचा तिथे गेले. घरी मात्र मम्मी मीच थांबलो होतो. तर वर्षातून एकदा यात्रा भरते, तर त्यासाठी ऑर्केस्ट्रा वगैरे ठेवला जातो. तर ते पाहायलासुद्धा भरपूर अशी गर्दी होते. तर हे मी न जातासुद्धा मला हे व्हिडिओ भेटले, त्याबद्दल खरंच त्या लोकांचे धन्यवाद. आणि संध्याकाळी मात्र सगळे वाडीत गेल्यावर मम्मीने मी भांडी घासून घेतली. खरंच म्हणजे आईला लेकीची जेवढी माया येते तेवढी कुणालाच येत नाही. तर इथे पूर्णतः अंधार झाला होता, रात्रीचे 11:45 वाजत आले होते आणि आम्ही दोघीच घरी होतो. तर पटपट अशी कामे करून घेतली. तर.